मडगाव स्टेशनला इलो. मान्सूनचो पाऊस खूप जोरात सुरू असा, अगदी प्लॅटफॉर्मला बसाक पण जागा नाही. तर आम्ही आमचं आता रात्रीचं डिनर करतो. तर खास सर्वेशने चपाती आणि चटणी आणल्या ना बनवून. इकडे अजून तुमच्यासाठी फूड स्टॉल वगैरे असतात, पण आम्ही घराकडचं जेवण आणलं. आजचा दिवस म्हटला घराकडचं जेवूया, कारण उद्यापासून आमका ट्रेनमध्ये सगळं ऑनलाईन ऑर्डर करूचा असा. हर हर महादेव, जय श्री केदार. मित्रांनो, 2024 kedarnath यात्रेला सुरुवात झालेली आहे 10 मे पासून आणि आपण आज चाललोय 7 जूनला. त्यासाठी आपण मडगावला आलोय आणि मडगाववरून आपली ट्रेन आहे कोचीवल्ली ते योगनगरी ऋषिकेश एक्सप्रेस. 22659 हा ट्रेन नंबर आहे. तर या ट्रेनने आपण प्रवास करणार आहोत. रात्री 1 वाजता या ठिकाणी ती येणार आहे आणि रविवारी सकाळी 2:30 वाजता ही ट्रेन आपल्याला हरिद्वारला पोहोचणार आहे, सोडणार आहे. सो खूप सुंदर असा ट्रेनचा प्रवास असणार आहे, नक्की एन्जॉय करा. या ट्रेनबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत, तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. kedarnath यात्रेचे या पुढचे देखील अपडेट मी तुम्हाला देणार आहे, त्यासाठी आमचे पुढचे व्हिडिओ देखील नक्की बघा. एक जरा मोठं सीन झालो हा, की आम्ही वेटिंग तिकीट काढलेली फेब्रुवारीमध्ये, जवळपास किती 31 वेटिंग होता ना, 31 वेटिंग होता.
हो.
त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसांनी तर 24-25 वर इला आणि आता चार्ट प्रिपेअर झालो 8:30 वाजता, तर त्यावेळी वेटिंग राहुला 13-14 आणि ऑनलाईन वेटिंग तिकीट कॅन्सल होता. तर ऑनलाईन तिकीट ज्यावेळी कॅन्सल होता तर त्याच्यावरनं दुसरे ऑप्शन्स काय असतात, तर ते आता सर्वेश जरा चेक करता. एक दोघांका फोन लावलेले तर त्यांनी IRCTCची वेबसाईटवर जाऊन वॅकंट सीट चार्ट सर्च करून त्याच्यावरनं तिकीट बुक करू घेतात असे सांगितले नाही आहेत. तर आता आपण ते चेक करूया बुक होतात की नाही. झाले तर ठीक आहे, नाहीतर आपल्या एक इथून विदाऊट तिकीट मुंबईपर्यंत प्रवास करूचो लागतलो. तर मुंबईत आपल्यासोबत प्रणय, मंगेश आणि भूपेश दादा येतले, तर त्यांका आपण तिकिटा काढूक सांगितलेली आहेत वेटिंगची. तर तो एक ऑप्शन असा आपल्यासोबत. पण पहिल्यांदा आपण आधी वॅकंट चार्टवरून काय आपला तिकीट बुक होतात काय बघतो. वॅकंट चार्ट आपण IRCTC ॲपवरून ट्रेनमध्ये ट्रेन पहिलं ऑप्शन ट्रेन. हां, ट्रेनमध्ये बघा वॅकंट चार्ट, चार्ट वॅकन्सी ते बघ इकडे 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 या साईडला होतं बघ. चार्ट वॅकन्सीमध्ये आपल्याला जावं लागतं आणि चार्ट ज्यावेळी तुमचा चार्ट प्रिपेअर्ड होता ना तर तेव्हा असं इकडे येतं. ट्रेन नंबर असं आपलं 22659 59 659 कोचीवली टू ऋषिकेश आणि 8 तारीख असा, म्हणजे रात्री 1 वाजता ट्रेन असा इकडून. तर बोर्डिंग स्टेशन आपण मडगाव टाकतो. तर आपण पहिल्यांदा ट्रेन चार्ट चेक करतलो. तर आपल्या गावा ACचा तिकीट आहे, त्यामुळे आपण थर्ड AC बघतलो. आणि थर्ड ACमध्ये बघा हे असे ऑप्शन आपल्याला दिसतात, कुठून कुठपर्यंत ही तिकीटं अवेलेबल असतात ते. तर त्या ठिकाणी तुम्ही पुढे गेलात ना की सीट्स वसई.
हे बघ आता मडगाव टू पनवेल ना, तर कोच नंबर B3, त्याच्यामध्ये 9 तिकीट अवेलेबल असतात,
हां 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 9 तिकीट अवेलेबल असतात. ओके, मग ते बुक आपण तिकडून करू शकतो ना?
करू शकतो. हो, आता तसंच पुढे पुढे गेल्यानंतर ना,
ओके. हां,
हे बघ आता Madgaon to Vasai, Madgaon to Panvel, Madgaon to
Madgaon to Vadodara ते बघ B4 मध्ये.
हां मडगाव टू वडोदरा.
हां, मडगाव 8 तिकीट असतात.
फॉर एक्झाम्पल आता ही 8 तिकीट असतात, तर ती इथे इथे क्लिक करायचं, नंतर मग तर IRCTCवरच नेणार आपल्या.
ओके, बरोबर. कंटिन्यू टू बुक तिकीट. बरोबर
तर IRCTCमध्ये आता हे ट्रेनचे दाखवतलं आहे, मग याच्यामध्ये काय करायचं,
बरोबर. हां
इथे इथे फिल्टर करायचं, कारण तारीख आपली 8 तारीखची हवी आहे ना आपल्याला.
बरोबर. हां,
सो
8 तारीख सर्च मडगाव टू वडोदरा.
सर्च कर.
तर आपल्याक आता हरिद्वार सीट भेटत नाही.
आता ही ट्रेन आहे, तर त्याच्यामध्ये
हां, थर्ड AC economy
available नाही आहे.
नाही, थर्ड AC 8 June not available. तर ॲक्च्युली मगाशी आम्ही ही तिकीटं बुक केलेली असत, त्यावेळी 7 तिकीट अवेलेबल होती ना, तर फक्त आपण डेमो दाखवूसाठी तुमका या ठिकाणी या एक सॅम्पल दाखवला.
हां, मग त्याच्यानंतर मग इथे अवेलेबल असं येणार, इथे हे करून बुक करायचं झालं.
हां, बुक करायचं डायरेक्ट, एकदम बेस्ट ऑप्शन असा.
मग त्याच्यामध्ये IRCTCचं ID password टाकून मग डायरेक्ट पेमेंट वगैरे करून तिकीटं बुक करता येतात.
हां हो, डायरेक्ट तिकीट बुक होतली. तर असो अनुभव तुमका कसो इला, कधी इलो तो आमका नक्की सांगा. ज्यावेळी ना तिकिटा कॅन्सल झाली, वेटिंग होती असो आमका मेसेज इलो तेव्हा खरोखर पूर्ण म्हणजे आम्ही अक्षरशः घाबरलो. आणि अजून एक टीम पण आमच्यासोबत जी कुडाळवरून आता येता इकडे, त्यांच्यासोबत पण सेम सीन झालो. त्यांचा एक वेटिंग लिस्टवर येऊन तिकीट कन्फर्म झाला नाही, असं पूर्ण सीन होतो. पण ते पण आता जनरल किंवा स्लीपरचा चार्ज भरून, म्हणजे जो काय त्यांचो काय बोलतो आपण दंड भरून तर ते फाईन भरून ते प्रवास करतले असा फोनवर बोलणं झाला.
फाईन भरून, हो,
आम्ही आता मडगाव टू वडोदरा तिकीट बुक केला. त्याच्यानंतर दुसऱ्या चार्टवर आमका वडोदरा टू कोटा सीट मिळाली आहेत, ते पण आम्ही बुक केले आहेत. आणि कोट्यापासून आणि ह्याच्यापर्यंत ऋषिकेशपर्यंत आम्ही प्रीमियम तात्काळला बुक केला.
ऋषिकेशपर्यंत
त्याची जवळ एकच तिकीट मिळाला, अवेलेबल होता, त्यामुळे ते आमका जवळपास 3050 रुपये तिकीट होता.
एकच तिकीट मिळालं
तर एक तिकीट बुक केला आणि बाकी आता जे उरलेले 4 सीट असतात ते आम्ही कोटा टू हे हरिद्वार किंवा ऋषिकेश इथपर्यंत असे आम्ही वेटिंग तिकीट काढणार आहोत.
ऋषिकेश.
तर असो पूर्ण सीन झालेलो असा एकदम यात्रेच्या सुरुवातीकच. आता पुढे बघूया कशी यात्रा होता ती. तर ट्रेनच्या प्रवासाची माहिती मी तुमका टप्प्याटप्प्याने देतच राहतले, ट्रेन नंबर वगैरे काय कसं काय आता, आणि आमच्यासोबत प्रवास देखील तुम्ही एन्जॉय करा, खूप मजा येते या.
रात्रीचे 1:30 वाजल्यात. आपण असं मडगाव स्टेशनला आणि आपली ट्रेन असा 2 तास लेट. तर मडगाव स्टेशनच्या 1 नंबर प्लॅटफॉर्मवर इकडे बघा, पूर्ण आपलं वॉटर पार्क झालेलो असा. ही संपूर्ण जी शेड असा, या शेडमधून सगळा पाणी येता. 1 नंबर प्लॅटफॉर्म असा, त्याच्यामुळे सगळे सीट असतात ते पूर्ण भिजलेले असतात. आणि आपण इकडे ही जी सीट असतात तर इकडे आपण आपले बॅगे ठेवले आहेत. सगळे जी लोक वगैरे एका साईडीक बसले आहेत, इकडे सर्व काय जण झोपले आहेत. पण ह्यो प्रकार एकदम खूप वाईटच असा. म्हणजे इकडे बघा, हे जवळपास 10-12 बेंच असणार, पूर्ण वेस्ट, म्हणजे तिकडे काहीच बसू शकत नाही. सगळ्या या 2 पत्र्यांच्या मधून जे जॉईंट असतात तिकडून सगळा पाणी येतात. 1.5 तास लेट आणि फायनली आपली गाडी इलेली असा. 2:30 वाजल्यात बरोबर. तर आता बघूया अजून किती वेळ लागता तो, पुढे काय डिस्टन्स कव्हर करता की नाही, कारण संडे सकाळ दुपारी 1:30 वाजेपर्यंत पोहोचतात साधारण. वा, खूप हैराण झालो. 22659 Kochuveli Yognagari superfast express finally आपली गाडी इली या 22659. तर एका एक जनरल, त्याच्यानंतर माका वाटता 6 थर्ड AC, 4 economy AC आणि स्लीपर एक साधारण 6 ते 7 असत. पूर्ण जरा मी डिटेल देते तुमका. आधी आपण ट्रेनमध्ये चढूया, आपल्या सीटवर आधी बसूया. B3, B4 इकडूनच वाटतं आपले. तर B4 आपलं असा थर्ड AC. चला, तुफानी गर्दी, तुफानी गर्दी. आता हे खय खय जातले काय माहिती, उतरणारे पण भरपूर असतात. तर मडगावला एका 10 मिनिटाचा हॉल्ट असा. ऑलरेडी जवळपास 1.5 तास लेट झालेली असा ट्रेन मडगावला. एकचो टाइम होतो, आता 2:30 2:45 वाजले. तर गुड मॉर्निंग मंडळी, आज 8 तारीख असा, शनिवार असा आणि आपण आता खेडच्या पुढे इलो विनेरे गाव माका विनेरे गावात इलो इकडे. आणि जर तुमका उत्तराखंडला म्हणजे kedarnath, बद्रीनाथ धाम, गंगोत्री धाम या यात्रेसाठी जायचं असेल तर कोचुवेली टू योगनगरी ऋषिकेश बेस्ट एकदम एक्सप्रेस असा आपल्या कोकणातून जाणारी. तर आपल्याकडे मडगाव, त्याच्यानंतर रत्नागिरी, पनवेल असे आणि वसई, तर पालघर या स्टॉपवर ही सर्व ही ट्रेन थांबतात. या ट्रेनची डबे फर्स्ट AC 2 असत, त्याच्यानंतर थर्ड AC 6 असत, इकॉनॉमी AC 2 असत आणि स्लीपर डबे 8 आणि 2 जनरल, तर असे टोटल 20 डबे असत. आणि या ट्रेनला पॅन्ट्री नाही आहे, त्यामुळे तुमका ज्यावेळी ट्रेनमधले कोण अटेंडंट असतील तर ते ज्यावेळी ऑर्डर देऊ तर त्यांच्याकडे ऑर्डर देऊची लागतं. पण बेस्ट सजेशन की आपण फूड ऑन ट्रॅक IRCTCच्या ॲपवरून जायचा, तिकडून ऑनलाईन फूड ते ज्या हॉटेलचे रेटिंग असतं तिकडून मागवायचा. एक नंबर ऑप्शन आहे, थोडा कॉस्टली पडता पण टेस्ट चांगली. पण आज आमचा लक चांगला आहे की जे आपली जाणारी कोकण कन्या होती CSTM to Madgaon, तर त्या कोकण कन्याच्या साईड पॅन्ट्रीमधून आजचा आमचा सकाळचा नाश्ता येलो, उपमा आणि शिरा, एक नंबरचा. आम्ही डायरेक्ट बघितल्यावरच समजलं की आमका ह्यो कोकण कन्याच्या पॅन्ट्रीमधलो असा. तर आता पुढे कसा जेवण मिळत नाश्ता मिळत सांगू शकत नाही. तर आता आम्ही मुंबईच्या पुढे शक्यतो ऑनलाईनच ॲपवरून ऑर्डर करतलो. बाकी आमच्या प्रवासाचा तुमका अपडेट देतच राहणार आहोत. अजून आपल्यासोबत 11 ते 12 जण असत, ते B6मध्ये असत, त्यांचे पण देतले ओळख करून. आपले प्रणय, त्याच्यानंतर भूपेश दादा, मंगो हे सगळे पनवेल वसई घेतले आहेत, तर त्यांच्याशी देखील ओळख करून देणार आहे. ओव्हरऑल मस्त प्रवास असतला, व्हिडिओ शेवटपर्यंत राहा, माहिती पण भेटतली आणि सोबत आम्ही एन्जॉय करतो, तर हे देखील बघूक मिळतला. गोरेगाव स्टेशनला थांबलो आणि B6 कोचमध्ये आपले कुडाळचे मित्र असत, तर ते पण kedarnath ला जातात. 8 दिवसाचा पूर्ण प्लान असा आणि आपण एकत्रच प्रवास करतो. काल मडगाव स्टेशनला भेटलो पण आपला तिकिटाचो गोंधळ झालो दोघांचो पण. आम्ही तुमका मगाशी व्हिडिओ सांगितलं होतं, सेम यांचो देखील प्रॉब्लेम झालो. आमचा तरी 13 वेटिंग लिस्टला राहिला, यांचा एक वेटिंग लिस्टला येऊन पूर्ण कॅन्सल झाला. खूप बेकार वाटला. पण त्याने आता टिसिंका वगैरे भेटून ते मॅनेज केला सगळा, म्हणजे ते दंड वगैरे सर्व भरून जनरल तिकीट काढून त्यांना आता B6मध्ये जागा मिळाली. टोटल 13 जण असत, बाकीचे आतमध्ये असत आणि 13 सीट असत आणि 7 सीट तुमका मिळाली आहेत. तर असे आता पूर्ण प्रवास करत जातले आहेत. बघूया पुढे आपण भेटतलोच. मंगेश नाईक आपले थर्ड टीम मेंबर. मंग्या स्वागत असा तुझा. सर्व अरे हारबीर काय आणलंच नाही ते बेंजो वगैरे. स्वागत कर बाबा त्याचा, वर्षभराने भेटता.
कशा स्विगी नाही
ए ए राजा अकडे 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 माझी ती जागा, अकडे बस.
किलोमीटर फिरलो आम्ही काल दुपारी निघालो घराकडनं.
मंग्यान काहीतरी खाऊ आणलं ना आमच्यासाठी, ते का आम्ही व्हेज मध्ये बिर्याणी वगैरे आणूक सांगितलेलं होतं. बघूया आता काय आणलं ना आता. चल सर्व्या अनबॉक्स कर.
काय रे आशिष, आम्ही काल दुपारी निघालो.
काय हो, मी 2 वाजता निघालो, ह्यो 5:30 वाजता निघालो आणि तुका आता येऊन तुका 3-4 किलोमीटर फिरान एवढं जमलं. काय बोलत?
ठीक आहे रे बाबा, देतो भाऊ पैसे.
हा पैसे देतो.
लगेच त्याला पैसे लागले. खाऊक तरी दे.
सांगायचं तू प्रश्न हे नाही.
तोंडाक कळाले तरी ते कशी आहे ती. बघित देतो आम्ही ना.
हा
वडापाव गरम गरम.
आ या काय हे दिसतं काय ता काय बोलतो होता? रायता रायता. हा हे पाकिट तकडे ठेव सर्व. भारी.
चिकन बिर्याणी अशी.
ह्या काय सॅलड आहे, कांदा वगैरे. वाव, हे चमचे वगैरे असतात ना दिलेले.
बहुतेक नाही.
भरपूर भूक लागलेली या. तर बघूया कसा हाता. एक नंबर व्हेज बिर्याणी.
चम्मच नाही.
हे चमचो ना दिलाय ना
बॉक्स मध्ये नाही हातान खावत.
मग या हे काय फालतूगिरी.
10 रुपये कमी देऊ मला चमचो नाही.
मग
चौकोनी छोटं बॉक्स
बिर्याणी मंग्यान आणल्या ना पनवेल स्टेशनच्या बाहेर कुठं तरी हॉटेल आहे तिकडून. 200 रुपये फुल. चव बघूया. आणि आपल्या एक त्याच्यासोबत लोणचा मिळाला, रायता मिळाला आणि हो कांदो आणि लिंबू मिळाला. चमचा नाही दिल्यानी. <laughs> तर आता आमका हातानच खावचा लागतला. तर आपले सीट असत हे लोअर असत 2, त्याच्यानंतर ही मिडल, ही अपर आणि एक साईड अपर. तर असे आपले टोटल 5 सीट असत. सर्व आता कोण बघूक नाही ना तो का विंचरू नको केस. असं 4 केस. मग टेन्शन मध्ये असता हो? ए मंग्या
देतलो रे 200 रुपये देतलो बिर्याणी.
काय हो टेन्शन घेऊ ना.
200 रुपयासाठी.
मंग्याचे 200 रुपये, मंग्याचे 200 रुपये दिलेले नाहीत मनान ते का टेन्शन मध्ये असं. किती तो पण ते 100 रुपये ठेव.
खुश राहो.
मी किती देऊ?
तू 100 झाला.
मी 100. ओके चल झाला ना. मंग्या मंग्या पार्टी नाही आमच्याकडनं होय ना? आताचे पैसे कट ना?
ए हेअरबँड होयो, Hairband होयो.
Okay okay. Vasai road. तर या ठिकाणी आता आपले अजून 2 मित्र येत आहेत, भूपेश दादा आणि प्रणय. Welcome welcome. Har Har Mahadev. चला इकडून चला, इकडून चला, चल इकडून. आता जरा भरल्यासारखं वाटतं ना रे थोडासा
अरे मला गरम होत रे
बाहेर ना.
सर्वेश. अगदीच एकदम ह्या करतो म्हणून
पनो इलो इले इल्या ते का चून कापा ठेवलेली होती कालची उरलेली, तर ती खाल्यानी. भूपेश दादा यावेळी नवीन असत आमच्या ग्रुपमध्ये.
तुम्ही याला चुनो ठेवलाय आणि बोलता चून कापा ठेवलाय म्हणता.
बाकी मंगो, पनो, सर्वेश आणि मी, आम्ही चौघा जण मागच्या वर्षी असं बरोबर आपण वर्षभरान चाललो ना.
फुल चालत आहे रेकॉर्ड.
मागच्या वर्षी आपण 20 का 22 जूनला गेलेलो.
18ला होतो, हा 23 ला होतो.
हा 23 का 22 जूनला हो, 15 दिवस आधी जरा आम्ही चाललो.
8 तारीख आहे, 15 दिवस आधी.
मस्तच.
सगळं खाल्लंय आम्ही सगळं.
तर सामान वगैरे सगळं आम्ही इकडे खाली ठेवला.
टाकूचो.
हे वरचे सीट असतात आपले.
मी वजा घेऊच नाही यंदा काय.
आणि मस्त आता प्रवास सुरू झाला आपला. तुफानी आता सुसाट अशी ट्रेन निघालेली असा. तर सर्व आपण आता गोवा, त्याच्यानंतर महाराष्ट्र आणि आता आपण गुजरातमध्ये एंट्री करू ना. तर या ट्रेनच्या आता थोडं आपण जरा तिकीट दर बघूया. General, sleeper, third AC, second AC आणि इकॉनॉमी, त्याचे दर काय आहेत?
जनरल तिकिटाचे रेट असतात 500 रुपये.
500 रुपये. ओके.
म्हणजे मडगाव टू योगनगरी ऋषिकेश.
हां.
त्याच्यानंतर थर्ड इकॉनॉमीचे रेट असतात 2200 रुपये.
हां.
त्याच्यानंतर थर्ड AC चे रेट असतात 2300 रुपये.
ओके.
आणि second AC, two tier AC, two tier ACचे rate असतात 3200 रुपये.
3200 रुपये. आणि स्लीपर?
स्लीपर 900 रुपये.
900 रुपये. ओके. तर असे पूर्ण दर असत. तर या ट्रेनने नक्की प्रवास करा. तर आपली मंडळी आता इकडे वरती झोपली असा, तिकडे पण झोपलो असा आणि आम्ही इकडे असं जरा मस्त गजाली मारतो. ह्यासाठी सर्वेश आणि आम्ही आता तुमका जस्ट अपडेट दिले. अजून आता पुढे सुरत, वडोदरा, कोटा जंक्शन असत, तर तिकडे बघूया, थोडा वेळ आपण थांबूया. उधना जंक्शनला इलो लेट लेट आणि नुसती लेट, 3 तास लेट चालली असा. तर मस्त एक झोप काढला. तर आता सगळेजण एक एक फ्रेश होतो. सुरतला इलो, सुरत सुरत भारी मस्त चाय पियालो, पण आतापर्यंत आमका एक पण चाय बरी गावली नाही. माका चलता, पण आमचे जे सर्वे साहेब, प्रणय साहेब, मंगेश साहेब असतात, यांका चाय जरा पूर्ण प्रोफेशनल लागतात, त्याच्यामुळे अजून त्यांका चाय हवी तशी त्यांच्या मनाची गावली नाही. पचपचीत पाणी चलता. काल दुपारी 2 वाजता निघालेलो आणि आता आपण सुरत क्रॉस केला. तर आजची एक रात्र अजून आपल्या ट्रेनमध्ये काढूची असा आणि आजच्या रात्रीचो खरो मोठो सीन असा, कारण आमचं तिकीट असा फक्त कोटा जंक्शन पर्यंत. कोटा जंक्शन नंतर आमच्याकडे एक सीट रिझर्वेशन असा आणि आम्ही 4 तिकीट असत ते वेटिंगचे काढलेत, काउंटर तिकीट. बघूया आता काउंटर तिकीट कन्फर्म झाले तर ठीक आहे, किंवा त्या 4 तिकिटांका आमका 1 किंवा 2 सीट जरी TCनी बघून दिल्याने तरी चलता.
हां.
पण तुमका सांगूचा महत्व एक, सॉरी, सांगूची गोष्ट एक की जर kedarnath किंवा खंय पण तुम्ही ट्रेनमधून जात असाल तर काउंटर तिकीट किंवा कन्फर्म तिकीटच करा, कारण आम्ही वेटिंग तिकिटाच्या भरोश्यावर राहिलेलो.
ओके.
कन्फर्मेशनचे चान्सेस 77% दाखवत होते, तरी पण कन्फर्म झाला नाही.
हम्म. हम्म.
अगदी 12-13वर येऊन पूर्ण अडकला. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण टप्प्याटप्प्यान रिझर्वेशन करत इलो, ते पण वॅकंट चार्टवर.
त्याला सांगा तेरे को नाश्ता वाश्ता सब मंगा के दे देगा, रुक थोडा.
सर्वेशला माहीत होता म्हणून तर चांगला झाला.
हम्म.
तर लास्ट टाइम मी करत होते ट्राय, तर त्यावेळी झाला नव्हता. तर यावेळी सर्वेश आणि महादेवांची कृपा, त्याच्यामुळे आमका Madgaon to Vadodara, Vadodara to Kota junction आमका सीट मिळाली आणि नंतर आम्ही प्रीमियम तात्काळ मारली कोट्यावरून हरिद्वारपर्यंत, त्यामुळे एक सीट आमच्याकडे कन्फर्म असा.
हम्म. हम्म. हम्म.
तर ट्रेनमधून प्रवास करूसाठी पण्यान खास सकाळी 7-7:30 वाजता लाईनीमध्ये रवान विरारला काउंटर तिकीट मारल्यान, त्याच्यामुळे आता आम्ही फिक्स म्हणजे असे प्रवास करू शकतो.
हम्म.
आपल्याकडे एक सीट असा, पण आम्ही TC विचारून अजून एखाद दुसरी सीट मिळते का बघूया ना, कारण 8 वाजता, 8-8:30 वाजता चार्ट प्रिपेअर्ड होईल, तेव्हाच काय तर सर्व परिस्थिती कळेल.
अरे मग टॉपवरून चेक करू शकतो ना, टॉपला तर दिसेलच.
वडोदरा जंक्शन खूप मोठा स्टेशन असा वडोदरा इकडे लागला वाटतं, या साईडला लागला इकडे. तर इकडे आपण ऑनलाईन फूड ऑर्डर केलं, व्हेज बिर्याणी. बघूया. ए पैसे कोणाकडे आहेत?
पैसे माझ्याकडे आहेत.
मंग्याकडे आहेत ना? ओके. सगळ्यांका भूक लागली हा, सगळेजण आम्ही पॅसेजमध्ये इलो, भरपूर भूक लागली कारण ट्रेन खूप लेट झाली. इकडे कितीचा 6चा टाइम होता ना की 5चा होतो टाइम? 3.5 तास लेट चालली आहे. सगळे ट्रेन आमच्या पुढे चालली आहेत. तर आपली आता सीट चेंज झाली आहे. तर आपले आता नंबर असत 68, 69 आणि इकडे यासाठी असत 65 to 67. तर ह्यो पूर्ण आता पोर्च असा, ह्यो पूर्ण आपलो असा. आपण मागच्या साईडला तिकडे होतो सीट, तर आता परत चेंज झाले. तर आपण 3 टप्प्यात सीट हे केले आहेत. आता नंतर कुठल्या तरी सर्वे ही आहे ना 70 नंबर आहे वरची, नंतर एकच सीट आहे आणि बाकीचे आमच्या प्रणय साहेबांनी काढलेले वेटिंग तिकीट. मग आम्ही ठरवला की इकडे लोअर वगैरे असत सीट, तर त्या लोअर जरा ऍडजस्टमेंट करून बसायचा.
नाही, यांची जाते.
ह्यांची जाती ओके, या दादांचीच असा लोअर सीट, त्याच्यामुळे तर आम्ही ऍडजस्ट करतलो, बरा झाला. होय ना? आता जेवण काय आपला?
हे काय
ओके, जेवण ठेवलेलं असं, तर थोड्याच वेळात आपण आता जेवण घेऊ.
हे अंथरुण मागव का?
आपण एक व्हेज बिर्याणी मागवली आहे, म्हणजे सगळ्यांका सिंगल सिंगल. तर व्हेज बिर्याणीचे खूप चांगले असं. आणि एक दाल खिचडी. हे आपले हे किती पडले, प्राइस किती पडले? 140 ना टोटल.
730, 730,
आमचे 5 जणांचे 730 झाले आणि पर पर्सन काहीतरी 130, 120, 120 नाही 140 बिर्याणी होती आणि 130 ह्या डाळ असा आणि थोडंसं एका सर ह्या दिल्या नाही कांदो.
120, 130 आणि बाकीचे टॅक्स.
गुड मॉर्निंग, 3:15 झाले आणि आपण इला आता कोटा जंक्शन, राजस्थानमध्ये आहे ना कोटा, राजस्थानमध्ये असा. आणि आता अजून एक मोठा विषय की आता आम्ही परत संगीत खुर्ची खेळतो. आमचे जे मगाचे सीट होते वडोदरा टू कोटा ते आता फुल झाले, तर आमच्याकडे फक्त एक सीट असा आणि उरलेली 4 वेटिंग तिकीट असत. तर आम्ही आता लोअर सीटवर बसतलो आणि आमची सीट आता परत ते रिझर्वेशन आता काय करणार देणार आणि काही जण असेच बसणार सर्व सारखे. <laughs> चला इकडून आता निघाली या कोट्यावरून गाडी. आपली ही सीट फक्त होती 70 नंबर. तर रात्री टीसीन आपल्या एक ही एक सीट दिल्यान आणि इकडची लोअर दिल्यान आणि ही सीट आम्ही ॲडजस्ट केलेली. आणि इकडे वरती 72 नंबर सीट असा, तर ही पण खालीच असा. सगळेजण झोपले नुसते, झोपे काढतात. ह्यो आता उठलो हा, सर्वेशाकडे झोपलो हा. चल पन्या B6 मध्ये जाऊन येऊया आपल्या पंटरला भेटून. AC मध्ये ह्या एक बरा क्लिनिंग वगैरे सगळा होता. कालपासून 3 वेळा पूर्ण क्लिनिंग केल्याने या सगळे, पण कचरो पण लय करतात लोक.
ए पत्या, अरे मेला झोपा गेलास काय रे तुम्ही? हा नुसते झोपे काढत असते. इकडे असत आपली कुडाळची गँग आहे सगळी, जवळपास 13 जण असत. आणि 2 रात्र झाले ना, 2 रात्री 13 जण फक्त ह्या 5 सीटवरून प्रवास करतात, अल्टरनेट झोपतात. भयंकर हाल झाले, कारण आमचा दोन्ही पण टीमचा पूर्ण वेटिंग तिकीट लावला, कन्फर्म झाला नाही. तर काय काय ॲडजस्ट करून म्हणजे दंड भरून त्याच्यानंतर अल्टरनेट तिकिटा काढून इलो. ही आपली जागा सीट. हां, इकडे पण झोपला कोणतरी, इकडे दोघे जण झोपले आहेत, इकडे एक जण, इकडे पण दोघे जण आहेत वाटतं खाली. ह्यो एक अकडे एक झोपलो असा आणि तकडे असत बाकीचे जण. भयंकर हाल. प्रवास कसं चालू आहे रे? एक नंबर ना?
एक नंबर ना, एक नंबर ना.
<laughs> याकडे दोघे जण एका एकदम. ए कमल्या, ए अरे झोपा केलास काय रे तुम्ही? <laughs> काय हे करत हो?
हो कमलेश भैया, भैया काय करत हो?
अरे उठो. अरे हिला हरिद्वार हिला चल, उतराक झाला आता. 3 तास लेट चालली आहे ट्रेन आमची. गुड मॉर्निंग मंडळी. तर आज असं आता 9 तारीख आणि आम्ही आता दिल्लीच्या पाठीमागे असो. दिल्ली आहे ना माका वाटतं 30 किलोमीटर असा, 8-8:15 पर्यंत येतला दिल्ली. तर एकूण आता आमका खर्च अजूनपर्यंत जवळपास 4 ते 4,500 रुपये झालो हा. जर आमचा तिकीट रेग्युलर सारखा कन्फर्म असता तर जेवण नाश्ता वगैरे चाय पाणी वगैरे पकडून एक साधारण 3,000पर्यंत तुमका खर्च येता. 2,000 ते 2,200 रुपये ट्रेनचं तिकीट असा थर्ड ACचा आणि 700-800 रुपये किंवा 1000 रुपये आपले नाश्ता पाणीपासून जातात. तर आम्ही टप्प्याटप्प्यान करत इल्यामुळे आमका जवळपास 3,500चा फक्त नुसता तिकीटच पडला. त्याच्यानंतर आमची जेवणाचे म्हणजे मडगावला तर आम्ही जेवण म्हणजे सर्वेश घेऊन इलेलो चपाती आणि चटणी. पण कालचा पनवेलला, त्याच्यानंतर काल आपण खंय जेवलो एका ना वडोदरा, काल वडोदराक आम्ही जेवलो. तर आता दिल्लीच्या तिकडे नाश्ता करतलो आणि दिल्लीपासून पुढे एखाद्या स्टेशनला जेवण वगैरे, कारण आमची ट्रेन 1:30 ते 2 वाजता पोहोचतेला, तर त्याच्या आधी आमका जेवण करू कवा. ह्यो टोटल पकडून हिशोब साधारण आमका 4,500 रुपये पर पर्सन खर्च येयलो. जर तुम्ही या ट्रेनने प्रवास करत असाल तर तुमचे म्हणजे जेवणाचा डबे वगैरे आणत असाल तर किंवा ट्रेनचा तिकीट जर कन्फर्म असाल तरच या ट्रेनने प्रवास करा. ऑनलाईन वेटिंग तिकीट काढून प्रवास करू नको. कधी पण गर्दी या ठिकाणी वाढतात, त्याच्यामुळे तिकीट वेटिंगला बसत आणि वेटिंगला तिकीट झालं की जवळपास आपले 1,500 ते 2,000 रुपये एक्स्ट्रा जातात, कारण आपण दंड भरून किंवा TC सर्व मॅनेज करून आपण ट्रेनचं तिकीट काढतो आणि हाल पण भयंकर होतो, कन्फर्म सीट होत नाही. तर कालपासून आम्ही 3 वेळा सीट चेंज केली आहे. आता आमका ही एक लोअर मिळाली आहे आणि साईड अप्पर नाही आपली अप्पर आणि एक लोअर मिळाली आहे. असो आमचा प्रवास चालू आहे पूर्ण संगीत खुर्ची खेळत. तर आता आपण पुढे दिल्लीत भेटूया. साधारण एक 15 मिनिटात दिल्ली येताला आपला. वर्षभरान पुन्हा एकदा दिल्ली होय ना सर्व?
मागच्या वेळी जाताना आमका रात्रीचे क्रॉस झालेला दिल्ली, नंतर नेक्स्ट येताना परत आम्ही सकाळी तिकडे थांबलेलो. आता बघूया काय नाश्ता भेटता तो. इकडे B6 मध्ये आपली सगळी मंडळी होती ती मगाशी. ए नाश्ता भेटलो काय? नाही भेटलो, चला शोधूया नाश्ता. रडके झोपलेत अजून. <laughs> नाश्ता बघूया. हे होते M1 असत, हे इकॉनॉमी असत, इकॉनॉमी क्लास. गाडी गाडी चहा पाण्यासाठी थांबलेलं. गाडी लक्झरी मध्ये कशी आराडतात.
गाडी चहा प्यायला 10 मिनिटं थांबलेली आहे.
<laughs> हजरत निजामुद्दीन दिल्ली गेलो, आता चाय पितो.
चहा पिऊन घ्यावी.
कमलेश, सागर भाई आहे, त्याच्यानंतर दादल्याचं नाव विसरलोय मी, रवाने दादलोचा. आणि इकडे बाकी सगळे मित्र असतात. हे झाले तुमची झोप? हो, हे नुसते झोपान रवले आहेत. हे हे ह्यो पण झोपान होतो. चाय बघूया आता भेटता काय. चाय घेतलं दिल्लीत, नाश्ता तर काय मिळालाच नाही.
कॉफी.
कॉफी.
कॉफी हा अरे झालं, एक चाय सांगितलेलं आहे, कॉफी दिले, पूर्ण पचपचीत पाणी.
पचपचीत.
नाश्ता पण काय मिळाला नाही, अगदी समोसा वगैरे काहीच नाही. आता असंच आमका जाऊ का किंवा ट्रेनमध्ये काय मिळता काय बघू का. बिस्किट आपण ह्याच्यात ना बुडवून खाऊ शकत नाही, नुसतं गरम पाणी दिलंय ना, वाय जराशी पावडर टाकून. दिल्लीत चांगला काहीतरी खाऊक मिळत नाश्ता वगैरे.
थर्ड क्लास आहे अरे.
थर्ड क्लास काय नाही, एवढं मोठं स्टेशन पण असं काय नाही, असं काय रे, काहीच नाही इकडे. होय, फालतूगिरी आहे, निव्वळ फालतूगिरी.
काय नाही.
<laughs> अकडे काय नाही.
कॉफी आणलं, नुसतं पाणी परत.
हे पण दादा आपल्या सिंधुदुर्गाचे असत होय ना? तर कालपासून तुम्ही वसईत बसलेलास ना? ओके, ते वसईपासून आम्ही मडगाववरून आणि पण वसईतच बसलेलो. तुम्ही पण केदारनाथलाच चाललास? kedarnath आणि बद्रीनाथ, kedarnath आणि बद्रीनाथ. ओके, सेम आमचं सगळ्यांचं सेमच प्लॅन आहे जवळपास. होय सर्व ही जी ट्रेन आहे ना, या ट्रेनमध्ये अर्धो माझ्या मते ट्रेन ना पूर्ण सिंधुदुर्गातली असतात माणसा. एक नंबर. टपरी जंक्शनला पोचलो आणि इथून आता लास्टच आहे ना या जंक्शन. आता फक्त 2 तास वाजल्यात, 12, 1 तास, एक तो टाइम दाखवता होय ना मंग्या? 1 वाजता पोचलो. चला ट्रेन लवकर निघाली. लास्ट टाइम इकडे थांबलेली खूप वेळ. चला तर 1:15 वाजलो आणि आपण आता पोचलो हरिद्वार स्टेशनला. 3 तास लेट होते ट्रेन, पण नंतर टाइम पूर्ण कव्हरअप केला आणि या ठिकाणी फक्त अर्धा तास लेट झाली. 12:35चे टाइम होतो आणि 1:15ला पोचली. तर ओव्हरऑल प्रवास आमचा एकदम चांगला झालो. म्हणजे फक्त जर आमची ट्रेनमधली संगीत खुर्ची सोडली तर बाकी काय त्रास नाही. आम्ही शुक्रवारी मी 2 वाजता निघालेलो आहे तिकडून बस, त्याच्यानंतर दिवा पॅसेंजर आणि मडगाववरूनही आपली कोचीवल्ली एक्सप्रेस, असा करत पूर्ण आपण इलो. तर बाकीची सगळी मंडळी पण आपली आता इलेली असा.
आणि आम्ही इकडे हॉटेल बुक केलं. ओव्हरऑल आमचा खर्च टोटल 4500 झालो. जर तुम्ही रेग्युलर तुमचं तिकीट असत ACचा तर 700-800 रुपये जेवण वगैरे, नाश्ता पाणी, आणि बाकीचा जो असा तो ट्रेनचो 2000-2200 रुपये खर्च करून 3000पर्यंत खर्च होता. पण आमचं तिकीट वेटिंग राहुला, त्याच्यामुळे आमका टप्प्याटप्प्याची तिकीटं बुक करूक लागली वॅकंट सीट चार्टवरून आणि त्यामुळे भरपूर खर्च झालो. ओके, तो जर विषय सोडलो तर एक नंबर प्रवास. तर मंडळी, आता आम्ही पहिल्यांदा हॉटेल बुक करतो, सॉरी हॉटेल रूमवर जातो, फ्रेश ऑफ होतो आणि पुढचे आता आमका गंगा आरतीक जायचो असा, गंगा स्नान करूचा असा, तर ती व्हिडिओ देखील नक्की बघा. बाकीच्या अपडेटसाठी सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा.